नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आज आपण श्री स्वामी समर्थांची कीर्ती आणि महती ऐकून एक जन्मांध तेली जगन्नाथपुरीमध्ये आला आणि त्याने अळवणी बाबांवर केलेली कृपा आणि महती ऐकली, तर तीच लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आजचा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
संचारश्वर श्री स्वामी समर्थ तथा दिगंबराचार्य हे जगन्नाथपुरीमध्ये आता सर्व परिचित झाले होते. जगन्नाथपुरी ह्या धर्मक्षेत्राच्या पंचक्रोशीमध्ये जगन्नाथ स्वामींचं नाव सर्वतोमुखी झालं होतं. त्या जगन्नाथपुरीमध्ये एक जन्मांध वावरत होता आणि त्या जन्मांधाच्या कानावर जगन्नाथ स्वामीची दिगंत कीर्ती पोहोचली. त्यावेळेला त्याच्या मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण झाली की एकदा तरी जगन्नाथ स्वामींचं प्रत्यक्ष दर्शन घ्यावं. परंतु ते प्रत्यक्ष दर्शन मात्र त्याला काही होत नव्हतं. जगन्नाथ स्वामीच्या दर्शनासाठी तो तळमळत होता, परंतु दर्शन होत नव्हतं. त्याच वेळेला सर्वज्ञ जगन्नाथ स्वामींच्या लक्षात त्या जन्मांधाची तळमळ आली आणि त्यांनी कुठल्या तरी एका माणसाच्या माध्यमातून त्या जन्मांध माणसाला त्यांच्याजवळ आणले. त्रिकालज्ञानी जगन्नाथ स्वामींना त्या जन्मांधाची चाहुल लागली. त्या जन्मांधाला सुद्धा अतिशय उत्सुकता निर्माण झाली होती की एकदा तरी जगन्नाथ स्वामींना ह्या डोळ्याने पाहावे, आणि म्हणून तो त्यांच्या चरणावर कोसळला. त्यांच्या चरणावर कोसळल्यानंतर त्यांनी त्याला थोपटवीत उठविले. त्यावेळेला तो अश्रुपूर्ण नयनांनी म्हणू लागला की महाराज, आपलं दर्शन व्हावं अशी माझी इच्छा आहे. अरे, मी तर इथंच उभा आहे. परंतु त्याने सांगितलं की महाराज, मी जन्मांध आहे. गेल्या कित्येक वर्षापासून जन्मतःच मी आंधळा असल्यामुळे मला हे जग दिसू शकत नाही आणि मी तर आपल्या दर्शनासाठी अत्यंत उत्सुक झालेलो आहे. जगन्नाथ स्वामी काही काळ त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहत राहिले. थोड्याच वेळात त्यांनी त्यांच्या गळ्यातील फुलाचा हार त्याच्या अंगावरती फेकला. त्याच वेळेला त्या अंध अंधाने तो हार आपल्या हातात घेतला आणि प्रसाद समजून तो त्याने त्याच्या मस्तकी आणि त्याच्या कपाळी लावला. त्याच वेळेला चमत्कार असा झाला की जन्मांध असलेल्या त्या ग्रस्ताला दिसू लागले आणि त्याने त्या वेळेला जगन्नाथ स्वामींची ती तेजःपुंज अशी मूर्ती पाहिली. अजानुबाहू स्वरूप डोळ्यात किती साठवावं आणि किती नाही असे त्याला होऊन गेले. त्याच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले आणि तो गळगळा रडू लागला, सांगू लागला आणि आनंदाने म्हणू लागला की महाराज, खरोखर मी आज कृतकृत्य झालेलो आहे, आपल्या दर्शनाने मी पुनीत झालेलो आहे, तरी आपण मला मार्गदर्शन करून आशीर्वादपूर्वक निरोप द्यावा ही आपणा चरणी नम्र विनंती करतो. त्याच वेळेला जगन्नाथ स्वामींनी त्याला प्रेमाने त्याच्या मस्तकावर हात ठेवला, त्याला प्रेमाने थोपटले आणि त्याने सांगितले, ईश्वर चिंतनात आणि भजनात तू तुझा उर्वरित काळ अतिशय सुखा समाधानाने घालवशील आणि इथून पुढे तो तू घालवावा अशा तऱ्हेचा आशीर्वाद त्याला दिला.
आजच्या या भागामध्ये स्वामी कृपेने त्या जन्मांध ब्राह्मणास दिव्यदृष्टी प्राप्त झाली. तरी अशाच नवनवीन लीला दर गुरुवारी आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर बघायला विसरू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.